वोट जिहादच्या संदर्भातला एक अत्यंत धक्कादायक तपशील समोर आलाय. वोट जिहादच्यासाठी थोडे थोडके नाहीत तर 365 कोटी रुपये वापरले गेले असं किरीट सोमय्या म्हणतायत. किरीट सोमय्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून ते सातत्यानं वोट जिहादसाठी आलेल्या बेकायदा धंद्यातल्या पैशाच्या विरोधात आंदोलन करतायत. किरीट सोमय्या काय म्हणाले आहेत पाहूयात. वोट जिहादसाठी होणारा अर्थपुरवठा हा ईडीच्या न्यायालयात आणि दहशतवाद विरोधी पथकाकडे त्यांनी कळवला आहे. 365 कोटी रुपयांहून अधिकची रोकड संशयास्पद कारवायांच्यासाठी वापरण्यात आली असा दावा सोमय्या करतात. सिराज मेमन, नागानी अक्रम, वसीम अली, मोहम्मद भेसानिया यांची नावं सोमय्यांनी आपल्या ट्वीटमध्ये नोंदवली आहेत. मोहम्मद बगद, फोर्बियन इंटरनॅशनल आणि ब्लेझ इंटरनॅशनल यांचाही तपास या निमित्तानं सुरू असल्याचं सोमय्या म्हणाले.